अ, महायुती आणि अ, महाविकास आघाडीची काय भूमिका आहे, त्यामध्ये तुमची काय भूमिका राहणार?
आपल्या पक्षाचं.
आमची भूमिका, आमच्या पक्षाची जी भूमिका आहे ती आमची भूमिका असणार आहे. आणि महाविकास आघाडी आपण ह्या लोकसभेच्या निवडणुकीत बघितलंय की ज्या पद्धतीनं एका बाजूला काय म्हणायचं विश्वगुरु म्हणायचं काय, सगळं जगातलेच गुरु का विश्वगुरु, पंतप्रधान, दोन उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री, सगळा सरकारी फौजफाटा असताना सुद्धा सामान्य माणसाला महाराष्ट्रात अडीच वर्षापूर्वी झालेलं राजकारण अजिबात रुचलं नाही. आणि ते मताच्या माध्यमातून लोकशाही काय असते आणि पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र काय हे इथल्या जनतेनं त्या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून दाखवून दिलंय. आणि निश्चितपणे आपण आता ह्या विधानसभेला सुद्धा सांगतो की ही जी लाडकी खुर्ची योजना आणलेली आहे तिने, तुम्हाला वाटेल ही खुर्ची कुठली योजना आहे, ही लाडकी बहीण नाही, ही लाडकी खुर्ची योजना आहे. मी वारंवार त्याचा उल्लेख करत असतो, कारण ह्या भावांना जर खरंच बहिणीची काळजी असती तर अडीच वर्षापूर्वीच जसं की उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाल्या झाल्या त्यांनी शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली, त्यांनी वाट नाही बघितली की आता निवडणूक कधी येते आणि निवडणुकीच्या पूर्वी आपण काहीतरी लोकांना द्यावं जेणेकरून मतं मिळतील. मला वाटतं हा केवळ मतासाठी केलेला स्वार्थी विचार आहे. आणि निश्चितपणे महाराष्ट्रातली जनता परत एकदा आमच्या बहिणी ह्या सावत्र भावांना त्यांना ज्या पद्धतीनं नियतीत ठरलेलं असतं, आता आपण कीर्तनात आहोत, सगळ्यात मोठं माणसाचं कर्म असतंय आणि कर्माप्रमाणे ईश्वर त्याला ते फळ देत असतो, त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्रातील जनता देईल.
आता वन नेशन वन इलेक्शन चाललंय आणि इलेक्शन पुढे ढकललं.
लय काय काय आहे अजून, आता काय खडा बघितलेला
दादा
नाही, पण बहिणी
नाही का नगरपालिकेचा?
दादा दादा आपल्या मतदारसंघामध्ये आपण आपण जेव्हा निवडणूक लढवली, आपल्या मतदारसंघामध्ये भाजपने पूर्णपणे ताकद लावली
सावत्र बहिणीचा विषय.
हम्म हो, आमच्याकडं पैशाची अतिवृष्टी झालती.
आपल्या विरोधात आणि तुम्हाला हे करण्यासाठी फार प्रयत्न झाले, पण आता तुमच्या मतदारसंघामध्ये आपल्या पक्षाचे किती आमदार येऊ शकतात
हो हो, शंभर टक्के सगळेच्या सगळे येतील, महाविकास आघाडीचे सगळे आमदार निवडून येतील.
अ, महायुती आणि अ, महाविकास आघाडीची काय भूमिका आहे, त्यामध्ये तुमची काय भूमिका राहणार?
आपल्या पक्षाचं?
आमची भूमिका, आमच्या पक्षाची जी भूमिका आहे ती आमची भूमिका असणार आहे. आणि महाविकास आघाडी आपण ह्या लोकसभेच्या निवडणुकीत बघितलंय की ज्या पद्धतीनं एका बाजूला काय म्हणायचं विश्वगुरु म्हणायचं काय, सगळं जगातलेच गुरु का विश्वगुरु, पंतप्रधान, दोन उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री, सगळा सरकारी फौजफाटा असताना सुद्धा सामान्य माणसाला महाराष्ट्रात अडीच वर्षापूर्वी झालेलं राजकारण अजिबात रुचलं नाही. आणि ते मताच्या माध्यमातून लोकशाही काय असते आणि पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र काय हे इथल्या जनतेनं त्या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून दाखवून दिलंय. आणि निश्चितपणे आपण आता ह्या विधानसभेला सुद्धा सांगतो की ही जी लाडकी खुर्ची योजना आणलेली आहे तिने, तुम्हाला वाटेल ही खुर्ची कुठली योजना आहे, ही लाडकी बहीण नाही, ही लाडकी खुर्ची योजना आहे. मी वारंवार त्याचा उल्लेख करत असतो, कारण ह्या भावांना जर खरंच बहिणीची काळजी असती तर अडीच वर्षापूर्वीच जसं की उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाल्या झाल्या त्यांनी शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली, त्यांनी वाट नाही बघितली की आता निवडणूक कधी येते आणि निवडणुकीच्या पूर्वी आपण काहीतरी लोकांना द्यावं जेणेकरून मतं मिळतील. मला वाटतं हा केवळ मतासाठी केलेला स्वार्थी विचार आहे. आणि निश्चितपणे महाराष्ट्रातली जनता परत एकदा आमच्या बहिणी ह्या सावत्र भावांना त्यांना ज्या पद्धतीनं नियतीत ठरलेलं असतं, आता आपण कीर्तनात आहोत, सगळ्यात मोठं माणसाचं कर्म असतंय आणि कर्माप्रमाणे ईश्वर त्याला ते फळ देत असतो. त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्रातील जनता देईल.
दादा, वन नेशन वन इलेक्शन चाललंय आणि इलेक्शन पुढे ढकललं जातं.
लय काय काय आहे अजून, आता काय खड्डा बघितलेला
दादा
नाही, पण बहिणी,
नाही का नगरपालिकेचा?
दादा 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 आपल्या मतदारसंघामध्ये आपण आपण जेव्हा निवडणूक लढवली, आपल्या मतदारसंघामध्ये भाजपने पूर्णपणे ताकद लावली
सावत्र बहिणीचा विषय.
हम्म हो, आमच्याकडं पैशाची अतिवृष्टी झालती.
आपल्या विरोधात आणि आणि तुम्हाला हे करण्यासाठी फार प्रयत्न झाले, पण आता तुमच्या मतदारसंघामध्ये आपल्या पक्षाचे किती आमदार येऊ शकतात?
हम्म हो हो, शंभर टक्के सगळेच्या सगळे येतील, महाविकास आघाडीचे सगळे आमदार निवडून येतील.
मराठी दादा, शेवटचा.
आता ना का आमचं उद्धव.